शूर रणांगणी लढते मर्दानी ह्या वाक्याला अनुसरूनच अतिशय सुंदर कथानक, अतिशय सुंदर कथानक, न ऐकलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सतत आपल्यापाशी करत असतो. फक्त काम एवढंच करत असतो की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या संघर्षमय जीवनातील संघर्षमय कथा, बाबासाहेबांच्या जीवनाशी असलेला सोलापूरचा जिल्हा म्हणजेच एक परिवर्तनाची नाळ, संघर्षाची नाळ बाबासाहेबांनी या ठिकाणाहून सुरुवात केलेली आठवते. सोलापूरला बऱ्याच वेळा बाबासाहेबांनी भेटी दिल्या होत्या. त्याचवेळी बार्शी ही त्यात सोलापूर जिल्ह्यातील एक तालुका आणि या तालुक्यामध्ये बाबासाहेबांची सभा होती आणि त्यावेळी जी घटना सत्य घडली ती आपल्यासमोर सांगतो आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी हा एक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये बाबासाहेबांची सभा चालू होती. अथांग सागर जनसमुदाय समोर बसलेला होता आणि बाबासाहेबांची सभा सुरू असतानाच अचानकपणे ती दगडफेक सुरू झाली. जेव्हा स्टेजवर दगडफेक सुरू झाली तेव्हा सर्व लोक सैरावैर पळू लागले. लहान मुले एकमेकांच्या पायाखाली चेंगरू लागली. सगळी धांदल उडाली. यावेळी स्टेजवर दोन व्यक्ती धावल्या, ते एक अपत्य धावलं. त्या पतीपत्नी होत्या, दोघांच्या हातात काठी होती आणि त्या स्टेजवर बाबासाहेबांच्या बाजूला उभा राहून काठी एवढ्या वेगात फिरवत होत्या, वेगात फिरवत होत्या की येणारा प्रत्येक दगड, स्टेजवरचा प्रत्येक दगड तो काठीने भिरकावून पाठीमागे पाठवत होत्या. या कोंडाबाई आणि हे विनायक या दोघांनी भयानक स्पीडने अतिशय वेगाने तिथे काठी फिरवत होते. दृश्य अगदी अदृश्य अतिशय भावनिक होते. बाबासाहेबांना एकही दगड लागून न देता प्रत्येक दगड आलेल्या दिशेने परत पाठीमागे पाठवण्याचं काम या कोंडाबाईच्या काठीमध्ये होतं आणि या विनायकरावच्या काठीमध्ये तो दम होता. याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्राण वाचवले. आजही सार्थ अभिमान वाटतो कोंडाबाई यांना की मी बाबासाहेबांच्या अंगाला एक दगड लागू दिला नाही. आणि अतिशय वैशिष्ट्य महत्त्वाचं म्हणजे मित्रो, त्यावेळी कोंडाबाई 4 महिन्यांच्या प्रेग्नेंट होत्या. त्यांच्या पोटामध्ये 4 महिन्याचा गर्भ असताना त्यांनी स्टेजवरती जाऊन दोघाही पती पत्नींनी बाबासाहेबांचे प्राण वाचवले. या अशा कोंडाबाई आणि विनायकरावास लाख लाख सप्रेम जय भीम आणि कोटी कोटी प्रणाम.